जोरदार टाळ्या. ध्वजारोहण झालेलं आहे. सर्वांसाठी आता लक्ष द्यायचंय. परेड झंडे के लिए राष्ट्रीय सलामी देंगे. परेड सामने सड़क. राष्ट्रगीताची धून. पाच नेतृत्व करत आहे श्रुती सरोज, फलकधारक आहे दीक्षा भलेकर, गायनादर्शक आहे श्रद्धा नांदिवकर. तिसरा ग्रुप येत आहे ज्युनियर गर्ल्स एनसीसी, नेतृत्व करत आहे शर्वरी कांबळे, फलकधारक आहे सई चव्हाण, गायनादर्शक आहे तन्वी गालटे. चौथा ग्रुप येत आहे एनसीसी ज्युनियर गर्ल्स, नेतृत्व करत आहे रिया सोनार, फलकधारक आहे तीर्था कोरडेकर, गायनादर्शक आहे कार्तिकी शिंदे. पाचवा ट्रूप आहे स्काउट, नेतृत्व करत आहे दुर्वांग घाणेगावकर, फलकधारक आहे मुख्तार सय्यद, गायनादर्शक आहे संस्कार सोनवणे. सहावा ट्रूप आहे स्काउट सिक्स ए, नेतृत्व करत आहे लोकेश गवांदे, फलकधारक आहे पारस दावरे, गायनादर्शक आहे मंथन भावे. सातवा ट्रूप येत आहे आर एस पी मुली ज्युनियर, नेतृत्व करत आहे अर्पिता विश्वकर्मा, फलकधारक आहेत तमन्ना राजपुरोहित, गायनादर्शक आहे आलिया कुरेशी. आठवा ट्रूप येत आर एस पी ज्युनियर मुली, नेतृत्व करत आहे विश्लेषा ढोबळे, फलकधारक आहे आरती यादव, गायनादर्शक आहे साक्षी पालवणकर. नववा ट्रूप येत आहे आर एस पी मुलगे, नेतृत्व करत आहे प्रथमेश श्रीवास्तव, फलकधारक आहे मुजामिल शेख, गायनादर्शक आहे जयदीप साठे. दहावा ट्रूप येत आहे गाईड पाचवी मुली, नेतृत्व करत आहे तेजस्विनी मुळे, फलकधारक आहे तृष्णा मस्के, गायनादर्शक आहे दीक्षा सावंत. अकरावा ट्रूप येत आहे पाचवी अ, नेतृत्व करत आहे आराध्य पुणेकर, फलकधारक आहे काव्या दळवी, गायनादर्शक आहे आरोही गाडगे. बारावा ट्रूप आहे सातवी गाईड, नेतृत्व करत आहे दिशा कडू, फलकधारक आहे आलिया खान, लयनादर्शक आहे सृष्टी तायडे.
शाळेत गार्डन मध्ये.
तेरावा ट्रूप येत आहे इयत्ता सहावी, नेतृत्व करत आहे फलक जयस्वाल आणि फलकधारक आहे वेदिका हसनाळे, लयनादर्शक आहे शिवांशी शिर्के. चौदावा ट्रूप येत आहे एनसीसी मुलगे सेकंड इयर, नेतृत्व करत आहे करत आहे कुमार ए सानप, फलकधारक आहे वेदांत थोरात, लयनादर्शक आहे अरमान शेख. पंधरावा ट्रूप येत आहे एनसीसी मुलगे प्रणय सपकाळ, फलकधारक आहे वेदांत शिराळकर, लयनादर्शक आहे आरव साळवी. सोळावा ट्रूप येत आहे एनसीसी ज्युनियर मुलगे, त्याचं नेतृत्व करत करत आहे जय पांड्या, फलकधारक आहे दर्शन पारदडे, लयनादर्शक आहे गौरव सावंत. आणि सतरावा ट्रूप येत आहे एनसीसी सिनियर मुलगे, नेतृत्व करत आहे हर्षल पाटोळे, फलकधारक आहे अर्णव पाटील, लयनादर्शक आहे भूपेश पवारी. ही सर्व विद्यार्थी वर्षभर अतिशय मेहनत घेत असतात आणि ज्या पद्धतीने दिल्लीला आपली दिल्लीला संचलन होत आहे याच पद्धतीने आपल्या शाळेचे विद्यार्थी जवळजवळ वीस एकवीस ग्रुपमध्ये संचलन करत आहेत. त्या पद्धतीने राजधानीमध्ये हा कार्यक्रम चालतो, त्याच पद्धतीने आपल्या शाळेचे विद्यार्थी हे काम करत असतात. एक एक दो एक एक दो एक.
और हर योद्धा यही कहता है, मैं रहूं या ना रहूं, भारत तो रहना चाहिए, भारत तो रहना चाहिए.
जोरदार टाळ्या होत्या.
हे वेगवेगळे प्रकार आहेत. रिंग कवायत गोल लाकडी काठीपासून बनवलेले आहे. रुमाल कवायत, झेंडा कवायत, डंबेल्स, घुंगूर काठी त्याला मार्गदर्शन करणार आहे झेंडा कवायत निराळी ज्योती मॅडम आणि श्रीमती जयश्री निमकळे मॅडम. रिंग कवायत श्रीमती गारे मॅडम, स्मिता. आपल्या शरीराचा वेगवेगळे व्यायाम प्रकार करून घेतले जात आहेत आणि हे वाद्याच्या तालसुरावरती कवायत प्रकार करत आहेत. आणि त्याचा जो आता डंबेल्स, डंबेलच्या ठोक्याचा निघणारा आवाज आहे तो कानांना अगदी मोहक करून जात असतो. आणि ज्या वेळेला हा राष्ट्रीय ध्वज तिरंगा आपल्याला प्रत्येक रंगाचं प्रतीक वेगवेगळं आहे आणि ते विद्यार्थी बरेच दिवस प्रॅक्टिस करतायत आणि एक ते आठ प्रकारामध्ये हे प्रकार बसवलेले आहेत आणि साधनाच्या माध्यमातून हा व्यायाम प्रकार विद्यार्थ्यांचा करून घेतला जात असतो. हे साधनयुक्त आहेत.
जात असताना चालल्या पाहिजेत. जोरदार टाळ्या उद्या. टाळ्याचा आपण ताल धरला पाहिजे. एक एक, जोरदार टाळ्या. एक दोन एक, टाळ्या वाजल्या पाहिजे. बघा हे.
दीदी बघा तिकडे समोर. रात्रीचीच ते सलामी आठवली. जय.
वेगवेगळे फॉर्मेशन दाखवत आहेत. आता चक्र केलेलं आहे. पाच सर्कल तयार करतायत हे विद्यार्थी आपल्या लेझिमच्या तालावरती पाच सर्कल केलेले आहेत. पहा, त्या पद्धतीनं वाद्य जसं बदलेल त्या पद्धतीनं हे विद्यार्थी त्यांचा हे बदल करतायत.
पाय पाय.
आता वर्तुळ तयार करतायत. खेळत खेळतच विद्यार्थी हे वर्तुळ करतायत. पाठीमागच्या विद्यार्थ्यांचा टाळ्यांचा आवाज पाहिजे, नुसतेच पाहतायत डोळ्याने. त्या विद्यार्थ्यांना आपण उत्स्फूर्तपणे साथ द्यायचे. त्यांचे हात पहा कसे फिरतायत, त्यातून जो आवाज येतोय तो कानाला अगदी आपल्या.
आपले विद्यार्थी टाळ्या मारायचे.
आता दोन सर्कल होत आहेत.
खायला द्यायला देतो ना त्यांना.
यांना मार्गदर्शन केलेलं आहे श्री सुरेश काकड सर, धनराज चौधरी सर आणि श्री भीमराव खरमाटे सरांनी. हे पाचवी सहावीचे विद्यार्थी आहेत. त्या पाचवी सहावीच्या विद्यार्थ्यांचं कमीत कमी वेळामध्ये हे त्यांनी दखली लेझिम बसवलेलं आहे.
आकडा बघ पहिले
प्रत्येक फॉर्मेशन न चुकता अगदी व्यवस्थित ताल धरतायत. आता पहा बघा कशा पद्धतीने आता त्यांची छान जोरदार टाळ्या उद्या, जोरदार टाळ्या उद्या, जोरदार टाळ्या, जोरदार, सुंदर, अतिशय सुंदर. छानच.
दिन व शहात्तरावा वर्धापन दिन सोहळा संपन्न करण्यासाठी सन्माननीय व्यासपीठ उपस्थित असलेले आज कार्यक्रमाचे अतिथी सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त सन्माननीय शिवाजी निम्मन सर, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक जयसिंग कुलवडे साहेब, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र विद्या विकास मंडळाचे सचिव सत्येंद्र सामंत सर, संस्थेचे अध्यक्ष श्री नरेंद्र सामंत सर, सचिव खजिनदार श्रीमती स्नेहल सामंत मॅडम, मुख्याध्यापिका श्रीमती कोनसकर मॅडम, श्री अर्जुन वाक्षे सर, उपमुख्याध्यापिका Kaveri madam, Shrimati Karpe madam, Shrimati Ghate madam, Shrimati Katkar madam, उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, नेहरू नगरमधील सर्व रहिवासी आणि माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, त्याचबरोबर जे आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी होत्या अशा नगरसेविका झालेल्या प्रवीणा मोनसकर मॅडम यांनी सुद्धा उपस्थिती दाखवली आणि त्यांना सुद्धा तुम्ही जसे बसतात त्याप्रमाणे त्या सुद्धा बसलेल्या होत्या. भविष्यात तुम्ही सुद्धा कोणीतरी मुख्यमंत्री, प्रधानमंत्री व्हाल अशी मी अपेक्षा बाळगतो आणि सर्व नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र विद्या विद्या विकास मंडळ या संस्थेची स्थापना एकोणीसशे सदुसष्ट साली झाली. महाराष्ट्र विद्या विकास मंडळाचे माजी अध्यक्ष डॉक्टर दत्ता सामंत, सन्माननीय श्री डी एन सामंत सर यांच्या प्रयत्नातून ही संस्था नावारूपाला आली आणि या छोट्याशा रोपट्याचं रूपांतर वटवृक्षात पाहता पाहता झाले. या दिवंगत डी एन सामंत सरांना कोटी कोटी प्रणाम. संस्थेचे आमच्या संस्थेच्या बारा संकुलामध्ये झालेले हे विभाजन आहे. संस्थेत जवळजवळ दोनशे पन्नास शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत असतात. महाराष्ट्र विद्या विकास मंडळाची पहिली शाखा कुर्ला येथे व दुसरी शाखा भांडूप येथे. भांडूप येथे डॉक्टर दत्ता सामंत माध्यमिक विद्यालय, प्राथमिक वर्ग, माध्यमिक वर्ग, इंग्रजी, मराठी, शाकृ पंत वालावलकर माध्यमिक विद्यालय, शिक्षणरत्न प्रदीप दत्तात्रय सामंत विद्यालय, शिशु वर्ग या ठिकाणी सुद्धा इंग्रजी मराठी माध्यमातून वर्ग सुरू आहेत. संस्थेच्या दोन्ही शाखेत सर्व सामान्य वर्गातील कष्टकरी वर्गातील मुले त्या ठिकाणी शिकून मोठी झालेली आहेत आणि शिक्षण घेत आहेत. फी नाममात्र आहे. त्या ठिकाणी गरीब होतकरू विद्यार्थ्यांना आम्ही काही आर्थिक मदत करून त्यांनाही शिक्षणासाठी प्रवृत्त करत असतो. शाक्रू पंत वालावलकर माध्यमिक विद्यालयाच्या बावन्न तुकडे आहेत व नव्वद शिक्षक कार्यरत असून दरवर्षी जवळजवळ दोनशे पन्नास ते तीनशे विद्यार्थी शिक्षण घेत असतात. सॉरी, दोन दोन हजार पाचशे ते तीन हजार इतके विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत असतात. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन व सव्वीस जानेवारी या राष्ट्रीय सणाला अतिथी म्हणून आम्ही आवर्जून वेगवेगळ्या स्तरातील लोकांना बोलवत असतात. सव्वीस जानेवारीला विशेष करून पोलीस अधिकारी, माजी सैनिक यांना निमंत्रित करतो आणि पंधरा ऑगस्टच्या दिवशी आमच्या शाळेतून एस एस सी बोर्डात जो प्रथम विद्यार्थी येईल त्या विद्यार्थ्याच्या हस्ते आम्ही ध्वजारोहण करणार आहोत. पुढल्या वर्षीच्या ध्वजारोहणासाठी कोणाचं नाव घोषित करण्यात येईल त्यासाठी दहावीच्या विद्यार्थ्यांनी चांगल्या दमाने अभ्यासाला सुरुवात करा, म्हणजे तुम्हालाही या ठिकाणी पंधरा ऑगस्टच्या ध्वजारोहणासाठी उपस्थित होता येईल. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन व सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन यासारख्या जे कार्यक्रम आहेत हे मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. आमच्या शाळेतून प्रत्येक वर्षी साधारणपणे चार हजार चारशे ते पाचशे विद्यार्थी दहावीला बसतात. सर्व सामान्य वर्गातील मुले शिक्षण घेत असताना सुद्धा शाळेचा या वर्षीचा निकाल ब्याण्णव टक्के आहे. मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेला आमच्या शाळेतून चारशे चौऱ्याऐंशी विद्यार्थी बसले होते व त्यापैकी चारशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेचा निकाल ब्याण्णव पॉईंट छप्पन्न टक्के इतका लागला आहे. या वर्षी शाळेतून प्रथम आलेली विद्यार्थिनी होती कुमारी फरीन मुनीर पठाण. या विद्यार्थ्यांना चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळाले आहेत. शाळेत दरवर्षी विद्यार्थ्यांना बौद्धिक क्षमता विकास व्हावे यासाठी आम्ही व त्यांच्या कलागुणांना वाव मिळावं यासाठी अनेक उपक्रम राबवत असतो. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा व राबवल्या जातात. शिष्यवृत्ती, डॉक्टर होमी भाभा स्पर्धा, एन एम एस चित्रकला स्पर्धा आणि त्याचबरोबर दुर्बल गटातील काही निवडक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिष्यवृत्ती सुद्धा दिली जाते. यावर्षी राज्यस्तरातून आमची एक विद्यार्थिनी राज्यस्तरापर्यंत पोहोचलेले आहे. शिक्षक दिन, प्रथम सत्र अखेर दिन, एक मे या महाराष्ट्र दिन यासारख्या महत्त्वाच्या प्रसंगी आम्ही कवी, लेखक, नाटककार, पत्रकार, पोलीस अशा थोर समाजसेवक यांना सुद्धा आम्ही आमंत्रित करतो.